नमस्कार मंडळी, मी रागिनी. स्वागत आहे तुमचं रागिनी लाईफस्टाईलमध्ये. सो आज आम्ही तिघही बहीण भाऊ ब्लॉग बनवणार आहोत बाप्पाचं. सो बाप्पाचं आगमन झालं आहे. आज तुम्हाला मी दाखवणार माझ्या घरचा क्यूट आणि गोड बाप्पा. चला आपण करूया आता दर्शन बाप्पाचे. बघा माझे गोड बाप्पा आणि याला आम्ही जाऊ म्हणत असतो. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे पूजा केली जातात. आणि हा विडा आहे पानाचा, ज्याला गणपतीचं स्वरूप मानलं जातात. घट अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये पूजा केली जातात. आणि हे डेकोरेशन आम्हीच बहीण भावाने केलं आहे. सिम्पलच आहे. आवडले लाईक आणि कमेंट नक्कीच करा आणि सबस्क्राईब पण करा. आता मी तुम्हाला माझं देवपाट दाखवते. स्वामींची मूर्त मी कळंबवरून घेतली होती. कळंब चिंतामणी, जिथे मी चालले आहे उद्या, तिचा मी ब्लॉग नक्कीच शेअर करणार तुमच्यासोबत. उद्या आपण करूया कळंब. महाराजांची फोटो मी ऑनलाईन ऑर्डर केली होती. जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा. मी फोटो जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाठवणार. तर ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. Thank you. Thanks for watching video. Bye. माझा भाऊ तुम्हाला काहीतरी म्हणणार आहे आता.
Thanks for watching video. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ. Like and subscribe.
ही परी, हिला तुम्ही ओळखताच.
धन्यवाद. धन्यवाद.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या मी कळंबला जात आहे, तर तिचा ब्लॉग मी नक्कीच शेअर करणार. बाय आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye.
Bye friends.